kolhapur शहराची हद्दवाढ 1946 पासून आता 2025 आलं तरी एक इंचाने देखील वाढलेली नाही आणि ही हद्दवाढ व्हावी त्याला काही निरनिराळी कारणं आहेत. हद्दवाढ झाली तर आमची लोकसंख्या वाढणार आहे आणि लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये केंद्र शासनाकडून जो निधी मिळतोय तो मिळणार आहे आणि त्यामध्ये फक्त kolhapurचा विकास होणार नाही तर ग्रामीण भाग जे या शहरामध्ये येणार आहेत त्यांचाही विकास होणार आहे. आणि म्हणून मला सांगायचं आहे की ही जी हद्दवाढ आहे ही kolhapurचा आणि ग्रामीण भागाचा विकास याच्या दृष्टिकोनातून हा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवूनच आम्ही मागणी करत आहोत. वास्तविक महाराष्ट्र जो महानगरपालिकेचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये तरतूद आहे की ज्या शहराची हद्दवाढ करायची आहे त्या शहराच्या महानगरपालिकेला फक्त विचारविनिमय करून हद्दवाढीचा निर्णय घ्यायचा असतो. जे ग्रामीण भाग याच्यामध्ये येणार आहेत त्यांच्याशी विचारविनिमय करण्याची तरतूद कायद्यामध्ये कुठेही नाही. सुप्रीम कोर्टाचे देखील निकाल असेच आहेत की ज्यांची हद्दवाढ करायची आहे त्या महानगरपालिकेचा फक्त विचार करावा, जे अफेक्टेड होणार आहेत त्यांचा विचार करू नये अशा स्वरूपाचे निकाल असताना देखील महाराष्ट्र शासन फक्त याच्यामध्ये बघायची भूमिका घेत आहे.
kolhapur शहराची हद्दवाढ झाली पाहिजे. याकरता गेले अनेक वर्ष kolhapur शहराची हद्दवाढ महापालिकेच्या जनरल बजेटमध्ये काही ठराव झाले, पण त्याची प्राथमिक त्यांनी नोंद घेतली नाही.
ग्रामीण आणि शहरा भागामध्ये वांदी लावायची आणि आज ते बघत बसलेले आहेत. वास्तविक मुख्यमंत्री शिंदे साहेब असताना त्यांनी kolhapur शहरामध्ये येऊन त्या इथं या ठिकाणी आयुक्तांना सांगितलं होतं की तुम्ही हद्दवाढीचा प्रस्ताव पाठवा, आम्ही ताबडतोब मंजूर करू.
आता नोंद घ्यावी लागेल अशा प्रकारचा आग्रह आता kolhapur तालुक्याला
परवा अजित पवारांनी पुण्यामध्ये स्टेटमेंट केलं की हद्दवाढीचा प्रस्ताव ताबडतोब पाठवा आणि तो मंजूर करू.
ग्रामीण जनतेने ठरवून आला आणि त्यांना माझं म्हणायचं आहे, या 11 गावात आपण स्वतः जाऊन एक गावाकडे जेसीबी लावायचं, दोन जेसीबी गावाला लावायचे, ते बघून त्या श्रेय त्या ग्रामीण जनतेची सरकारची जाणीव आहे.
अरे पण कोणी करायचा मंजूर? ज्या मंजुरीचे अधिकार तुमच्याच हातामध्ये आहे, शासन तुमचं आहे, त्यामुळे तुम्ही कुणाला विचारत बसलाय? आणि म्हणून मला म्हणायचं आहे की यांना केवळ घोषणा करायच्या, बघायची भूमिका घ्यायची आणि निर्णय कुठला घ्यायचा नाही अशा पद्धतीने चाललेला आहे. त्यामुळे kolhapurची जनता आता गप बसणार नाही, यामध्ये उग्रपणाने लढा उभारला जाईल आणि त्यामुळे मग शासनाला याची जबाबदारी घ्यावी लागेल, एवढीच माझी कळकळीची शासनाला विनंती आहे.
त्यामुळे नगरसेवक त्यांच्या भूमिकेचं कौतुक आहे.